नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून फोन येत होते, कमेंटसुद्धा येत होते की सरांपासून डिसेंबर महिन्याचा अंदाज घ्या, म्हणजे डिसेंबर महिन्यातनी काय परिस्थिती राहणार, कसा अंदाज राहणार, त्याच्याबद्दल एक सर शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
आज आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस.
हो.
आपण म्हणतोच ना दरवर्षी दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागात पाऊस येते म्हणून.
बरोबर बरोबर म्हटलं होतं सर.
तर मग ह्या दोन डिसेंबर ते सात मध्ये पण येणार आहे, पण काय होणार आहे फक्त पश्चिम महाराष्ट्राकडेच आहे ते पाऊस.
हां, पश्चिम महाराष्ट्राकडं.
हो.
हां हां हां.
आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण.
उर्वरित राज्यातनी ढगाळ वातावरण.
हो.
हो. तर सर, आपण जर संपूर्ण डिसेंबर महिन्यात जर कंडिशन पाहायला गेलो तर कसे कसे वातावरण राहणार समजा?
फक्त या दोन डिसेंबर ते सात मध्ये काय होणार आहे, सोलापूर जिल्हा,
हां. हो.
सांगली, जत, इकडं पंढरपूर, त्यामध्ये काय होणार आहे ह्यामध्ये तीन आणि चार पाच तारखेला थोडे थेंब येणार आहेत.
हं. हो. हां. तीन, चार आणि पाच तारखेला साधारण ठेवू समजा.
हो.
हं.
दोन पुणे.
हं. समजा फक्त याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे पाऊस.
हो.
आणि आणि सर शेवटच्या आठवड्यामध्ये समजा डिसेंबरच्या
नाही, पुन्हा नाही पाऊस, पुन्हा थंडीच वाढत जाणार आहे.
पुन्हा पाऊस राहणार नाही.
नाही.
हो का? समजा फक्त थंडी राहणार.
हो.
मग सर थंडी कशी पडणार, गुलाबी पडणार का साधी सिंपलच पडणार?
चांगली पडणार, जवळपास आठ नऊ तर टेम्परेचर चालणार.
हो का? समजा मग हाय लेवलची थंडी पडणार.
हो.
हां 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 हां. बरं सर, आता दोन हजार सव्वीसची सुद्धा सुरुवात होत आहे एका महिन्यानंतर, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
दोन हजार सव्वीसला पाऊस कमी पडणार आधीच सांगितलं मी.
हो, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं, परंतु काय होते सर, नवीन नवीन शेतकरी आपल्या चॅनलशी जुळतात, त्याबद्दल ते बी सुद्धा कमेंट करतात की पुढील अंदाज घ्या.
हां हां हां.
तर त्यांना सर तुम्ही महिन्यावर सांगा, समजा कोणत्या महिन्यात कसा पाऊस राहणार, कोणत्या तारखेला पेरणी होणार.
दोन हजार सव्वीसला काय होणार आहे,
हो.
सहा सात आठ जूनला एकदा पाऊस येणार आहे.
सहा, सात आणि आठ जूनला.
हां.
हां.
त्याच्यात काय होणार, काही भागातल्या कापसाच्या लागवडी होतील.
हो बरोबर.
त्याच्यानंतर एकवीस जूनला जे पाऊस येईल,
हो.
एकवीस ते एकोणतीस,
एकवीस ते एकोणतीस
त्याच्यावर मग सोयाबीनच्या पेरण्या होतील.
सोयाबीनच्या पेरण्या होतील त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यातून उरलेले शेतकरी
हो.
दहा जुलै ते पंधरा जुलै.
दहा जुलै ते पंधरा जुलै.
हो.
मग संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पेरण्या होण्याची शक्यता आहे समजा दहा जुलै ते पंधरा जुलैच्या दरम्यान नाही.
म्हणजे त्याच्यात कोणी राहणार नाही समजा.
हो, समजा कोणी सुटणार नाही.
हो.
आणि सर त्यापुढे मग आपण जर बघायला गेलो तर?
त्याच्यानंतर पुढच्या वर्षी जून आणि जुलैमध्ये चांगला पाऊस आहे
हो का?
आणि सप्टेंबरमध्ये एक जास्त आहे.
सप्टेंबरमध्ये जास्त आहे. मग सर यावर्षी सारखी समजा आपल्याला अतिवृष्टी, ढगफुटीचे दृश्य पाहायला मिळेल का?
तसं नाही भेटणार,
हो का?
फक्त परतीच्या पावसामध्ये एकदा येईल ती.
हां हां हां. समजा मग आपल्याला पुढच्या वर्षी ढगफुटी, अतिवृष्टी असे म्हणजे मोजक्या भागातनीच पाहायला भेटेल समजा, असं संपूर्ण भागामध्ये पाहायला दिसणार नाही.
मोठ्या मोठ्या जवळपास चाळीस टक्के भागात भेटेल फक्त.
चाळीस टक्के.
हो
हां, समजा साठ टक्के भागातनी समजा साधारण पाऊस म्हणजे मोजका आणि सरासरी पाऊस.
हो हो.
हो. बरं सर, आता हे पुढचे जर कंडिशन पाहायला गेलो आपण जीव आपलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी रब्बी पीक पेरलेले आहे, तर या तीन महिन्याचा अंदाज काय राहणार?
यावर्षी तुम्ही काय करा, एक ऑब्झर्व करा, निरीक्षण करा.
हां.
तुमच्याकडे चिंचाचं झाड आहे का?
हो आहे ना.
जिथं जिथं चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्यात ना,
हो, खूप चिंचा लागलेल्या आहे.
तर दोन हजार सव्वीस ते मालामाल होणार लोक.
हो का?
हो,
हां हां हां.
म्हणजे हे संकेत देत आहे, झाड संकेत देत आहे.
हो का?
आणि यंदा तुम्ही बघा, गेल्या वर्षी रामफळाच्या झाडाला रामफळ नव्हते लागले, यंदा लागलेत बघा, जास्त लागायलेत.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे जास्त लागले आणि झाड वाकलं की समजायचं पाऊस कमी पडतोय.
हो. हो का?
हो, हे निसर्गाचे संकेत येतं.
हां हां. हो. बरं सर, या मग आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये काही गारपिटीचे वगैरे काही संकेत नवीन
दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च महाराष्ट्रात गारपीट होतीच,
होते नाही?
दरवर्षी होतीच.
हो का?
हो,
बरं सर, मग कोणत्या जिल्ह्यात राहणार समजा तरी झाली तर?
दरवर्षी काय होते, ती भाग बदलत बदलत राहते.
हो का?
हो,
समजा मग त्यावेळेस आपण गारपिटीचा अंदाजसुद्धा घेऊया मग समजा कोणत्या
नाही, बावीस फेब्रुवारी दहा मार्च दरवर्षी गारपीट महाराष्ट्रात होणारच एका भागात.
हो का? हां हां. बरं सर, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही धरणाविषयी सांगितलं होतं की या या तारखेला धरण भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच धरणे भरले होते.
दोन हजार शिल्लक काही भरतील ना धंदा समजा.
दोन हजार सव्वीसमध्ये
हो
काही धरणं भरतील समजा, काही राहणार मग साठ सत्तर टक्केच राहणार समजा.
हो, कोणते चाळीस टक्के जाईल, कोणते सत्तर टक्के जातील.
हां हां. आणि हो का? बरं, जा जायकवाडी काय राहणार, जायकवाडीची परिस्थिती?
जायकवाडी पण होईल जवळपास सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के जवळ जाईल.
ऐंशी टक्क्यात जवळपास जाणार.
हो,
हां हां हां. बरं बरं सर, मग शेतकऱ्यांना आता तुम्ही सल्ला काय सांगणार समजा तुमच्या माध्यमातून?
शेतकऱ्याला म्हणा आता यंदाचं हरभऱ्याचं पीक, गव्हाचं पीक चांगलं येणार आहे.
हो.
तर पाण्याचं चांगलं नियोजन करा,
हो.
फवारण्या करा बुरशीनाशक, कारण की धुळीचं वातावरण आभाळ असल्यामुळं सध्या तर चार दिवस तर धुळी राहणार आहे.
हां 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 हां.
म्हणजे पाऊस पडणार आहे तिकडं, कर्नाटक तेलंगणात पाऊस पडणार आहे.
हो. हो.
आणि इकडं जत, मंगसुळी, कुलबुर्गी मध्ये इकडल्या खाली सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या परिसरात बी पाऊस पडणार आहे.
हं. हां. हां हां. हं.
फक्त पश्चिम महाराष्ट्रातच तिकडल्या भागातच आहे, दोन पुणे.
हो का?
आपल्या मा इकडं मराठवाड्याकडे काय नुसतं आभाळ येणार.
हो का?
हो
हां हां. समजा त्याच भागात पाऊस राहणार, आपल्या मराठवाड्यात समजा ढगाळ वातावरण राहणार.
हो,
हां, समजा शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरजच नाही एक महिना आता समजा.
काही गरज नाही, पण फक्त धुई राहणार आहे ना.
हां हां. हो, समजा धुई राहणार, बुरशीनाशक किंवा चांगली फवारणी शेतकऱ्यांनी द्यायला पाहिजे गव्हाला, हरभऱ्याला.
हो,
हं, हं, हं. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
शेतकऱ्याला म्हणा की फक्त आता उद्या तीन तारीख आणि चार तारीखच्या दरम्यान
हां हां हां. तीन आणि चार.
आपलं इकडं अक्कलकोट,
हां.
जत, पंढरपूरच्या तिकडला खाल्ला भाई, म मंगळवेढा, तसंच कुर्डवाडी त्या परिसरामध्ये, तसंच सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर त्या परिसरात मात्र तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे.
हां. हां हां. हो. हं, हं. हं.
लय जास्त नाही, असं घाबरण्यासारखं नाही.
हो का? हां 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 हां.
तिकडं ते त्या कर्नाटकला पडणार आहे, त्याच्यामुळे त्याचा असर आपल्याकडे होणार आहे.
हो का?
हो
हां, समजा ज्या शेतकऱ्यांचे मग कुटारा वगैरे बाहेर असेल त्यांनी झाकायला पाहिजे समजा.
हो
हां हां हां. समजा जोरदार पाऊस नाही पडणार, पण मोजक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो, ते ति तितक्या भागातच त्या कोणत्या पश्चिम महाराष्ट्रातले ते दोन चार जिल्हे.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे सर. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो हो.
ठीक आहे.